Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आई तुळजाभवानीची ज्योत शिराढोणमध्ये दाखल. कळंब शिराढोणमधील तुळजापूर येथे गेलेले भाविक आज सकाळी तुळजाभवानी देवीची ज्योत घेऊन दाखल झाले. या घटस्थापनेच्या दिवशी देवीचे आराधी भाविक सर्व राजपूत गल्ली येथील देवी मंदिराचे सर्व पदाधिकारी तसेच गावातील विठ्ठल रुक्मिणी गणेश मंडळ, सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने महाजन गल्ली विठ्ठल रुक्मिणी गणेश मंडळ, पाटील गल्ली नितीन आबा पाटील मित्रमंडळ, इंदिरानगर झोपडपट्टी श्रीराम जोशी मित्रमंडळ, साठेनगर आबा सहाणे व मित्र कंपनी मंडळ इत्यादी या देवीमध्ये सहभागी झाले. गावातील सर्व भाविक भक्तांनी आई राजा उदे उदे या देवीच्या भक्तांनी शिराढोण नगरी देवीच्या गजराने भक्तिमय झाली. तुळजापूर येथील देवीची ज्योत पायी चालत शिराढोण नगरीत दाखल झाली. घटस्थापनेने देवीची पूजा करून घटस्थापना करण्यात आली. या 9 दिवसाच्या नवरात्री 9 दिवसाच्या देवीची आरती, पूजा, रोजची माळ असे 9 दिवसाच्या माडीचे देवीच्या रूपाचे महत्त्व आहे. आराधी मेळावा होणार आहे. सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे सर्व शिराढोण नवरात्री मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.